नारळी पौर्णिमा विशेष आज आपण इथे दूध आणि ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवून घेतोय. लक्षात ठेवा, ओल्या नारळाची वडी वेगळी आहे आणि बर्फी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर इथे दोन नारळ घेतलेले, त्यां नारळ फोडायचे, पाठीमागचा जो काळा भाग असतो सालीचा तो सुरीने काढून घ्यायचा, पातळ काप करून घ्यायचं आणि मलईदार असं आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. म्हणजे दुधावरची साई भरपूर अशी एक मोठी वाटीभर आणि दूध आपल्याला साधारणतः अर्धा लिटर किंवा पाऊण लिटर एवढं दूध घ्यायचं आहे आणि साखर आपल्याला अंदाजानुसार घ्यायची, म्हणजे आपल्याला बर्फी किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि चार पाच विलायच्या आपल्याला घ्यायच्या. दूध घालून, दूध आणि साखर, विलायची आणि जायफळ पावडर घालून आपल्याला हे जितकं तुम्हाला बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटून घ्या. जसं आपण मसाला वाटून घेतो किंवा ओल्या नारळाची चटणी एकदम फाईन अशी बारीक वाटतो तसं आपल्याला हे दूध घालून वापरायचं वाटायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पाण्याचा वापर इथे कुठेही करायचा नाही आहे. दूध घालून इथे खोबरं एकदम आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई मी ठेवलेली आहे, त्यामध्ये केलेलं वाटण दूध आणि नारळाचं जे मिश्रण आपण इथे बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आणि सारखं हलवत राहायचं जोपर्यंत पूर्ण दूध आटून जात नाही आणि खव्यासारखा त्याचा असा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं असं आटवून घ्यायचं आणि पूर्ण सुक्कं करायचं. आता इथे तुम्ही बघू शकताय, साधारणतः मला मी इथे गॅस मोठा ठेवला आहे आणि दहा मिनटं मला इथे लागलेले. थोडंसं सुक्कं होत आलं की वरनं झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं थोडंसं खोबरं असं ना शिजल्यासारखं होतं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं शिजलं गेलेलं आहे आणि त्यामधलं बऱ्यापैकी दूध आटलं गेलेलं आहे. दूध आणि मलई, तुम्हाला जितकी मलई घालता येईल ना तेवढी मलई घाला, किंवा तुमच्याकडे मलई नसेल तर तुम्ही एखाद वाटी यामध्ये दुधाची पावडर घालून घ्यायची आणि त्यानंतर ना आपल्याला याचा पूर्ण गोळा करून घ्यायचा. आता जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण खाली कढईला करपते, बाबा काळी होईल, तर तवा ठेवायचा आणि तव्यावरती कढई ठेवून गॅस मोठा ठेवायचा आणि सारखं हलवत राहायचं. याचा पूर्ण आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे, कुठेही ते वल्लं राहिलं नाही पाहिजे, पातळ राहिलं नाही पाहिजे. जर तसं झालं ना तर जी बर्फी आहे ना ती पानचट लागू शकते, पानचट लागू शकते आणि खायलाही ती एकदम अशी गिचकी लागू शकते. असं कोरडं करून घ्यायचं, त्याचा असा गोळा बनला पाहिजे, असं आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. आता इथे एका ताटाला मी तूप लावून ठेवलं होतं. जर तुमच्याकडे केकचा ट्रे असेल तर तुम्ही त्यामध्ये, बर्फीचा ट्रे असेल तर त्यामध्ये बटर पेपर ठेवून तुम्ही ही सेट करायला ठेवू शकता. ताटामध्ये काढून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी पसरून घ्यायची एखाद्या वाटीने किंवा चमच्याने किंवा हाताने तुम्ही ही अशी प्लेन करून घ्यायची आहे. आणि ही अशी तुम्हाला फॅन खाली ठेवा किंवा खिडकी असेल किचनच्या जवळ तर अशी हवेवरती तिला अशी सेट व्हायला ठेवा. आता चांगली दोन तीन तासानंतर ना ती पूर्ण गार झालेली आहे नं किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर ती उत्तम चांगली कडक होते. आता याच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या. आता मी साध्या वड्या आपल्या चौकोनी आकाराच्या ज्या असतात ना त्या इथे मी पाडून घेतलेल्या आहे. आणि कलथ्याने शक्यतो आपल्याला कलथ्यानी वडी काढण्याचा असा प्रयत्न करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर आठ दिवस तिला काही होत नाही. आठ दहा दिवस तुम्ही ही खाऊ शकता. मलईची टेस्ट येते, दूध आपण त्यामध्ये घातलेलं असतं त्यामुळे खव्याची सुद्धा यामध्ये टेस्ट येते किंवा कलाकंद जसं आपण खातो ना अगदी तशी त्याची टेस्ट येते. तर आपण खोबऱ्याची वडी नाही तर खोबऱ्याची बर्फी इथे बनवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा बघणार आहे तेव्हा आपण वडी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे ओल्या नारळाची बर्फी बनवून घेतलेली आहे. नंतर ना तुम्ही याच्यावरती डेकोरेशनसाठी सिल्वर वर्क लावू शकता किंवा ड्रायफ्रूट लावू शकता किंवा तुम्ही इथे गुलाबाच्या पाकळ्या यावरती लावू शकता. म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ते डेकोरेशन करू शकता किंवा प्लेन ठेवू शकता. तर अशा पद्धतीने पांढरं शुभ्र अशी आपण इथे ओल्या नारळाची बर्फी इथे बनवून घेतलेली आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.